माझ्या YouTube चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी कुरकुरीत अशी मिरचीची भजी किंवा मिरचीचे वडे असं म्हणता येईल असं करते. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत मिरच्या, हिरव्या मिरच्या जाड्या असतात त्या, त्या देठासकट घ्यायच्या आहेत त्या मिरच्या. नंतर लागणार आहे बटाटा, 4 बटाटे घेतले, सोलून स्मॅश करून ठेवले. नंतर लागणार आहे आपल्याला बेसन, हे बेसन घेतलं आहे 1 कप बेसन, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तांदूळाची पिठी आणि हिंग घालून ठेवलं आहे. नंतर लागणार आहे आमचूर पावडर, मग ओवा, मग मीठ, हळद, थोडासा बेकिंग सोडा किंवा सोडा साधा, तिखट, धनेजिरं पावडर. हे आपल्याला ह्या सगळे मसाल्याचे पदार्थ आपल्याला या बटाट्याच्या ह्याच्यात घालायचे, काही ह्याच्यात घालायचे. नंतर मी करणार आहे कांद्याची भजी. तर कांदा, मोठा कांदा घ्यायचा, तो कांदा आडवा असा कापायचा, म्हणजे आपण स्लाईस कापतो तसा कापायचा, उभा कांदा नाही कापायचा, आडवा पातळ स्लाईस. मोठा कांदा घेतला की पातळ स्लाईस करून घ्यायचा आणि मग ते सुट्टे करायचे. हे बघा असं, अशा त्या कळ्या पाकळ्या येतील, असे सुट्टे सुट्टे करायचे आणि असे सुट्टे करून ठेवून द्यायचे. थोडंसं मीठ आणि हे लावून घ्यायचं त्याला, म्हणजे थोडंसं त्याला चव येते. आणि मग ते बेसनाच्या घोळामध्ये बुडवून ते तळायचं. हे सगळं तळायचं, मिरचीसुद्धा वडे बेसनामध्ये बुडवून तळायचे. आता मी पहिल्यांदा हे जे बेसन आहे ते भिजवून घेते. ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ, थोडी हिंग घातलेलाच आहे, ओवा. याच्यामध्ये आधी थोडं मिक्स करून घेते. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून असा गुठळ्या न होता घोळ करून घ्यायचा. आधी थोडासा घट्ट, थोडंसं पाणी हवं आहे अजून. आता बाजूला मी ठेवून देते, म्हणजे जरा मुरेल. आणि मग आपण हे मिरच्या, बटाटा त्या मिरचीमध्ये भरून घेऊया. त्याच्यामध्ये थोडासा सोडा लागणार आहे, एक चिमूटभर सोडा घालायचा आहे बस. मग मी काढून घेईन, बाजूला ठेवून देते, मग सारखं करूया आपण. आता या मिरच्या ज्या घेतल्या आहेत त्या देठासकट घ्यायच्या, लक्षात ठेवायचं. आता या मधनं अशा स्लीट द्यायच्या आहेत त्याला, हे असं, हे बघा, ह्याच्यामध्ये बिया असतात त्या काढून टाकल्या तर चांगलं, आणि नाही काढता आल्या तुम्हाला तरी चालेल. हे बघा, मिरच्या सगळ्या अशा एका बाजूनेच कापून घ्यायच्या, खालपर्यंत चीर नाही आली पाहिजे. ह्यातला रेषा आणि बिया हव्या तर मी नाही काढत आहे, कारण त्या इतक्या तिखट नसतात, ही मिरची तिखटच नसते, त्याच्यामुळे काय काढायचं. चारही याला मी करून घेतलं आहे असं. आता हा बटाटा आहे सगळा आपण चांगला मसाला भरायचा ह्याच्यात आणि तो ह्याच्यात भरायचा. आता ह्याच्यामध्ये घालते मी बटाट्यामध्ये मीठ, मीठ घातलं आहे. आता थोडीशी आमचूर पावडर, तिखट, फार तिखट नाही घालायचं, 2 चमचे धने जिरे पावडर, ओवा घातलेलाच आहे. आता हे मिक्स करायचं आणि या मिरच्यांमध्ये भरून घेते घट्ट. हे बघा, हे मिरची अशी आतपर्यंत हे शेवटपर्यंत असं भरून घ्यायचं आणि हे असं बंद करायचं मिरच्या. या सगळ्या मिरच्या मी भरून घेते. हे बघा, मगाशी मी भिजवून ठेवलं होतं बेसन, आता घोळ तयार झाला आहे. असा मध्यम करायचा, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. आता ही मिरची अशी ह्याला पकडायची देठाला आणि असं बुडवून गरम तेल केलेलं आहे मी, त्या तेलामध्ये सोडायचं भजी. तर आता मी हे तेलामध्ये सोडून भजी तळून घेते. हे बघा, ही भजी असं देठाला पकडायचं आणि सगळ्या बाजूनी हे पीठ लागलं पाहिजे असं बुडवून घ्यायचं आणि मग हे असं करायचं उभं आणि मग हे असं आडवं टाकायचं त्याच्यात. तसं दुसरं पण करून घेते मी. देठाला पकडायचं, उभं करायचं, असं असं टाकायचं. तर 2 तळून घेते मंद गॅसवर, मग दुसऱ्या 2 टाकते. हे बघा, मिरचीची भजी, मिरची वडे तयार झाले. ते चारी 2 काढून घेतले, आता हे 2 काढून घेते. हे बघा कसं छान तांबूस दिले आहेत ना. हे बघा, हे अशी रिंग घ्यायची अशी आणि ती अशी टाकायची. तापलेलं तेल आहे, मध्ये असं बोट ठेवलं ना म्हणजे मग ते, हे बघा मोठी रिंग, ते दिसायला छान दिसतं. ते मध्ये बोट ठेवलं की पीठ नाही राहत. हे बघा, कांद्याच्या रिंग केल्या होत्या ना, कसे छान तळून झालेत बघा लाल, आणि रिंग पण दिसतायत. आता काढून घेते. हे बघा, आपली कुरकुरीत गरम गरम भजी तयार आहेत. मिरचीची भजी केली आहे, नंतर ही कांद्याची रिंग भजी, आणखीन आपण बटाट्याचा मावा जो ह्याच्यात भरला त्याच्यापासून या, आणि बेसन पण उरलं होतं म्हणून हे 3 बटाटे वडे केले आणि एक मिरची तळून घेतली. असं सबंध गरम गरम मिरच्यांचं डिश तयार आहे. आता हे पाहून कसं वाटतंय, मस्त वाटतंय ना, एखादा तरी भजी तोंडात टाकावीशी वाटतायत ना. तर हा व्हिडिओ मिरचीचा, भजीचा आणि वेगवेगळे प्रकार केले, तर कसा काय वाटला तुम्हाला तो कळवा मला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असंच पाहत राहा. धन्यवाद.